soybean ला आठ हजार रुपये प्रति क्विंटल इतका दर, व्यापारी म्हणतात भाव अजून वाढणार आहेत. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर पावत्या फिरतायत, त्याच्यामध्ये आठ हजार पाचशे आठ हजार रुपये प्रति क्विंटलनं soybean खरेदी केल्याचे दिसत आहे. नेमकी वस्तुस्थिती काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे वाशिम मार्केटमधल्या काही पावत्या या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. सोशल मीडियाचं युग असल्यामुळं पावती आता वाशिम मधून कोकणात जायला, कोकणातून मराठवाड्यात यायला, मराठवाड्यातून खानदेशात जायला फार वेळ लागत नाही. त्याच्यामुळे जिकडे तिकडे ह्या ज्या पर्च्या म्हणतो आपण, ज्या पावत्या आहेत त्या व्हायरल झाल्या आणि त्यावरनं शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. मात्र स्वतःच्या मार्केटला गेल्यावर तितका भाव भेटत नाही, मग तिथे कसं काय भेटतोय? मग याचं नेमकं कारण काय? याच्या खोलात जेव्हा गेलो तेव्हा पांढऱ्या फुलाचं soybean दिसलं की व्यापाऱ्यांनी घेतलं, बाजूला टाकलं बिजवाई म्हणून, आणि ते ते सीड कंपन्यांनी विकलं. आता काय झालं, पांढऱ्या फुलाचे कोणकोणते वाण आहेत, मला त्या कंपन्यांचे नावं इथं घ्यायचे नाहीयेत, परंतु जे जे पांढऱ्या फुलांचे वाण आहेत त्या त्या पांढऱ्या फुलांची जाहिरात काही आपल्यातल्याच आपणच मोठे केलेल्या दलालांनी पैशासाठी केलेली आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मात्र वस्तुस्थिती आणि सत्यता अशी आहे, ग्राउंड रियालिटी ज्याला मी सांगतोय, तर पांढऱ्या फुलाच्या soybean शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे, शेतकऱ्याला देशोधडीला लावलेलं आहे, त्यांची फसवणूक झालेली आहे. हजारो शेतकरी माझ्या संपर्कात आहेत, मी त्यांना घेऊन लढा लढतो आहे. लवकरच त्या कंपन्यांवर गुन्हे सुद्धा दाखल होतील. परंतु ह्या कंपन्या, कृषी विभाग, कृषी मंत्री हे सगळे मिलीभगत आहे, त्यामुळे आपल्यासारख्याला संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो. परंतु आपण त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहे. मुळामध्ये काय झालं, एक काळ होता फुले संगम, फुले किमया, फुले अग्रणी, फुले दुर्वा. पण हे जे वाण होते हे विद्यापीठाचे वाण होते, त्याच्यामध्ये शाश्वती होती आणि उत्पादन जसं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने येत होतं. ह्या कंपन्या एक soybean चं वाण मार्केटमध्ये आणण्यासाठी आठ नऊ वर्ष विद्यापीठ ट्रायल घेतं. ह्या कंपन्यांनी सांगावं की यांनी ट्रायल कुठे घेतली, यांचं रिसर्च सेंटर कुठं आहे. म्हणजे बी टू बी करतात, बी टू बी बिझनेस करतात आणि यातनं आपल्यातलेच काही दलाल जे व्हायरल झालेले आहेत आणि त्यांना विकत घेऊन त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष पैसा देऊन मग त्यांच्या थ्रू शेतकऱ्यांमध्ये, आणि शेतकऱ्याचं काय माहितीये का, आपला खेड्यापाड्यातला भोळा बाबडा शेतकरी लगेच वेडा बनतो, लगेच विश्वास ठेवतो. आणि आता ते जे व्हिडिओ व्हायरल होतात, त्याच्या पावत्या व्हायरल होतात, मग आम्हाला पण ते soybean लावायचं, आम्हाला पण ते soybean लावायचं. अरे तुम्ही जरा विचार करा, कुठलंही soybean चं वाण घेतलं, अगदी मार्केटमधलं जर जर्मिनेशन चेक करून घेतलं तर त्याला तितकंच उत्पादन येतं, सरासरी दहा क्विंटल बारा क्विंटल पर्यंत, सात ते दहा बारा क्विंटल पर्यंत soybean चं वाण उत्पादन देतं.
आता जे काही उत्पादनाचे आकडे सांग-, सांगितले जातात त्याच्यामध्ये पंधरा क्विंटल पर्यंत एक जो सांगितलं जातं तर त्याचा विषय काय असतो की शेतकऱ्याचा उत्साह वाढावा, त्यांना खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करावं यासाठी जर ते असेल तर वावगं नाहीये. परंतु या कंपन्यांचे घरं भरण्यासाठी आणि येत्या खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांची लूट होण्यासाठी अशा पद्धतीच्या चर्चा होत असतील तर त्या चर्चा थांबल्या पाहिजेत. अनेक शेतकरी कमेंट्स मध्ये म्हणतात की आमच्याकडचं पांढऱ्या फुलाचं घेऊन जा, तुम्ही म्हणताय आठ हजार पाच हजार द्या घेऊन जा. आणि मूळतः सध्या soybean ची दर काय चालू आहे तर जी मिल क्वालिटी आहे ती पस्तीसशे बत्तीसशे पस्तीस ते पासनं ते बेचाळीसशे पर्यंत चालू आहे. आणि जी सीड क्वालिटी आहे, मग वेगवेगळी वाहन आहेत, फुले संगम आहे, फुले किमया आहे, तीनशे पस्तीस आहे, वेगवेगळी वाहन आहेत. अ? तर त्यांची रेट जे आहे ते अठ्ठेचाळीसशे तर पाच हजार पाचशे पर्यंत सीड क्वालिटीचे चालू आहे. पण तुम्हाला ती क्वालिटी ती व्यापाऱ्याला पटली तरच तो त्या ठिकाणी घेतो. अशी सगळी वस्तुस्थिती आहे. त्यानंतर असा सुद्धा दावा करण्यात येत आहे की त्या पांढऱ्या फुलाच्या soybean वर येलो मोझॅक अजिबात येत नाही. नालायकांनो, कोणाला चुत्या बनवताय, हरामखोरांनो, काय पण बोलता आपले. प्रत्येक वाणावर येलो मोझॅक व्हायरस येतो. ज्या पद्धतीनं कोरोना आला होता तो कोरोना प्रत्येक व्यक्तीला होत होता, अगदी त्याच पद्धतीनं soybean मधल्या प्रत्येक जातीवर येलो मोझॅक व्हायरस येतो. ऍग्रिकल्चर झालेलो आहे आणि स्वतः सहा वर्षापासून शेती करतोय, त्यामुळे या कंपन्या आणि ज्याचा शेती शिक्षणाशी स-, काही संबंध नाही असे बोलगेवडे आपल्या खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्याला फसवतायत. ती फसवणूक होऊ देणार नाही. कुठलंही वाण घ्या, सरासरी दहा बारा क्विंटल पर्यंत उत्पादन देतं. विनाकारण यांच्या दाव्याला फसू नका, स्वतःची लूट करून घेऊ नका. चला आपल्या शेतकऱ्यांची एकजूट बांधूयात आणि आपला जो बियाण्याच्या माध्यमातून या कंपन्या आणि व्यापारी दलाल यांच्या माध्यमातून जो लुटीचा डाव आहे तो उधळून लावूयात. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.